Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News twenty four Sahyadri. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. उत्तर पश्चिम मुंबईच्या लोकसभा मतदारसंघाची जागा सोडण्यास उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट नकार दिलाय. काँग्रेसच्या नेत्यांनी उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ संजय निरुपम यांच्यासाठी सोडण्याची मागणी केली होती. मात्र ही मागणी उद्धव ठाकरेंनी फेटाळली असल्याची बातमी समोर आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून पुणे जिल्ह्यात नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर कारवाई करण्यात आली आहे. डिसेंबर महिन्यात जिल्ह्यात दोनशे तेवीस गुन्हे दाखल करत पस्तीस वाहने जप्त करत एक कोटी रुपयापेक्षा जास्त मुद्देमाल आतापर्यंत जप्त करण्यात आलाय. काल गोवा राज्यातून आलेला माल पुण्याच्या बिबवेवाडीमधून जप्त करण्यात आलाय. यामध्ये तीन आरोपींना अटक केली असून नवीन वर्ष असल्याने पोलिसांची दारू अड्ड्यांवर आणि वाहतुकीवर करडी नजर असणार आहे. कर्जबाजारीपणाला कंटाळून मुंबईतील अंधेरी परिसरातील वारसोवा पुलावरून एका इसमाने उडी मारून त्याचं आयुष्य संपवलं. दरम्यान सध्या पोलीस आणि अग्निशमन विभागाकडून शोधकार्य सुरू करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजल्याचं पाहायला मिळालं. कर्जाला कंटाळून या इसमाने आत्महत्या करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती सध्या पोलिसांकडून देण्यात येते. वाशी एपीएमसी फळबाजारात डाळिंबाची आवक मोठ्या प्रमाणावर वाढलेली दिसते. राजस्थान आणि महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर डाळिंबाची आवक होते. राजस्थानमधील डाळिंबाला पन्नास ते शंभर रुपये प्रति किलो असा दर असून महाराष्ट्रातील डाळिंबाला सत्तर रुपये ते दीडशे रुपये किलो दर पाहायला मिळतोय. राजस्थानच्या डाळिंबाच्या तुलनेत महाराष्ट्राचा डाळिंब गोड असून त्याच्या बियाही मोठ्या असल्याने महाराष्ट्राच्या डाळिंबाला ग्राहक अधिक पसंती देत आहेत. नवीन वर्ष अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपले. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला मुंबई पोलिसांकडून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी दोन हजारहून अधिक अधिकारी आणि सुमारे तेरा हजार कर्मचारी तैनात केलेत. यात बावीस पोलीस उपायुक्त, पंचेचाळीस सहाय्यक पोलीस आयुक्त, दोन हजार एकावन्न पोलीस अधिकारी, अकरा हजार पाचशे पोलीस अंमलदार तसेच S R P F platoon, Q R T team, R C P यांचा समावेश असणार आहे. नागरिकांनी नियमांचे उल्लंघन न करता नववर्षाचे स्वागत उत्साहात आणि जल्लोषात करावे असे आवाहन पोलिसांनी केले. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नाशिकच्या सिन्नर औद्योगिक वसाहतीतील कंपनीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. सिन्नरच्या माळेगाव एम I D सीतील हिंदुस्तान क्लास लिमिटेड कंपनीत भीषण स्फोट झालाय. बॉयलर फुटल्यामुळे स्फोट झाल्यानंतर ही आग लागली. औद्योगिक वसाहतीतील अग्निशमन बंब आग विझवण्यासाठी घटनास्थळी दाखल झाले.
I P S अधिकारी रश्मी शुक्ला या महाराष्ट्रात परतणार असल्याचं निश्चित झालंय. मात्र त्या डीजीपी होणार की मुंबई पोलीस आयुक्त म्हणून पदभार सांभाळणार याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेणार आहेत. तोपर्यंत डीजीपी पदाचा अतिरिक्त पदभार हा मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांच्याकडे देण्याचे आदेश मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेत. समृद्धी महामार्गाचा भरवीर ते इगतपुरी हा टप्पा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये सुरू होणार आहे, तर उर्वरित इगतपुरी ते ठाणे जिल्ह्यातील आमने हा टप्पा जुलै दोन हजार चोवीस मध्ये खुला होणार आहे. सध्याच्या घडीला मुंबईहून नागपूरला जायचं असेल तर मुंबई नाशिक महामार्गानं इगतपुरीला जावं लागतं, तिथून भरवीर गाठून मग समृद्धी महामार्ग धरावा लागतो. यामुळे प्रवाशाचा बराच वेळ वाया जातो. मात्र या टप्प्याला उशीर होण्याचं कारण म्हणजे इगतपुरी ते आमने क्षेत्र अतिशय डोंगराळ असल्याने तिथं बांधकामाला वेळ लागतोय. खासदार सुप्रिया सुळे व डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संसदेत आवाज उठविल्यानंतर झालेल्या निलंबनाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांनी शेतकरी आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं. पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथून या आक्रोश मोर्चाची सुरुवात झाली असून सदर मोर्चा दौंड इंदापूर तालुक्यातून बारामतीत दाखल झालाय. या आक्रोश मोर्चात दौंडपासून खासदार सुप्रिया सुळे ही सहभागी झाल्या असून सदर मोर्चा बारामतीत दाखल झाल्यानंतर मशाल हातात घेऊन शहरातील मुख्य रस्त्यांवर उतरलाय. दरम्यान या आक्रोश मोर्चात राज्य व केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. बांधकामाचे बिल मंजूर करण्यासाठी पन्नास हजारांची लाच मागितली आणि तीस हजारांची लाच घेताना सरपंच आणि उपसरपंच यांना रंगेहात पकडण्यात आले. नाशिकातील चांदवडचे सरपंच आणि उपसरपंच लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकलेत. दरम्यान गावच्या विकासासाठी ज्यांची निवड करून दिली तेच लाच स्वीकारताना रंगेहात पकडले गेल्यामुळे संपूर्ण चांदवडमध्ये खळबळ माजली. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.